सरकारने यंदा योग्य FRP द्यावी आणि योग्य FRPप्रमाणे दर मिळाल्याशिवाय ऊस देणार नाही. स्वाभिमानीची धार अजूनही कमी झालेली नाही हे सरकारला यावर्षी कळेल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. ते सांगली येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. आम्ही गेले 2 वर्ष गप्प बसलो. यंदा ऊसाला चांगला दर मिळाला पाहिजे. जर शेतकऱ्यांच्या ऊसाला महाराष्ट्रात दर मिळाला नाही तर कर्नाटकात ऊस घालणार असल्याचे शेट्टी म्हणालेत.
आमचं म्हणणं असं आहे की शेजारच्या कर्नाटकात राज्यातले कारखाने उभ्या ऊसावर शेतकऱ्याला ॲडव्हान्स देऊन ऊस आरक्षित करत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर आम्ही पैसे देणारच नाही अशी भूमिका किंवा पैसे कमी देणार अशी भूमिका साखर कारखाने जर घेणार असतील तर त्यांचा गाळप हंगाम 80 दिवस सुद्धा चालणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आम्ही ऊस आमचा आहे आणि योग्य पैसा मिळाल्याशिवाय आम्ही कारखान्यांना ऊस देणार नाही. सरकारनं आता आमच्या मागं राहिलं पाहिजे, कारण मागची 2 वर्षे साखर उद्योगाची अडचण लक्षात घेऊन सरकारच्या सल्ल्यावरून आम्ही संयम बाळगलेला होता. आता 4 पैसे मिळवायची संधी शेतकऱ्यांना आलेली आहे. अशा वेळी सरकारनं शेतकऱ्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. पण सरकार जर का कायदा आणि सुव्यवस्थाचं नाव पुढं करून शेतकऱ्यांना दाबू पाहत असेल तर मग सरकारच्या विरोधात शेतकरी उद्रेक करतील. शेतकऱ्याच्या ऊसाला कुठेही दर मिळाला तर त्यांनी तिथं घालवायला पाहिजे. आम्हीच घालवणार आहे जर कर्नाटकात चांगला दर मिळाला तर.
तर सोलापूरमध्ये शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. ही घटना दुर्दैवी आहे. यास सर्वस्वी जबाबदार सोलापूरचे जिल्हाधिकारी आहेत. राज्य सरकारला जिल्हाधिकारी यांच्यावर कारवाई करावी यासाठी आपण मागणी करणार असल्याचे खासदार राजू शेट्टी यांनी सांगलीमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलंय. विजय शुगरची मालमत्ता जप्त करून शेतकऱ्यांना पैसे देणे गरजेचे असताना जिल्हाधिकाऱ्यांनी कामात कसूर केल्याचे खासदार शेट्टी यांनी म्हटलंय. जिल्हाधिकाऱ्यांच्या चुकीमुळे हा प्रकार घडला आहे, या सर्वस्वी जिल्हाधिकारी जबाबदार आहेत असेही शेट्टी म्हणाले.
आजच सोलापूरमधल्या काही शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. खरं तर ही घटना दुर्दैवी आहे, पण याला सर्वस्वी जबाबदार सोलापूरचे जिल्हाधिकारी आहेत. कारण मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना 2 वेळा फोन करून सांगितलं होतं की साखर आयुक्तांनी तुम्हाला RR revenue रिकव्हरीचं सर्टिफिकेट दिलेलं आहे, त्यामुळं विजय शुगरची मालमत्ता जप्त करून तुम्ही शेतकऱ्यांना पैसे दिले पाहिजे, ती तुमची जबाबदारी आहे. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलं म्हणून मी राज्य सरकारला या जिल्हाधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करणार आहे.
Yogesh Chougule, SBN Maharashtra, Solapur.